थेट दृश्य दिसतात आपल्याला. ईडी ऑफिसमधून रोहित पवार बाहेर पडलेले आहेत. त्यांची जवळपास साडे अकरा तास चौकशी झालेली आहे. आज सकाळी साडे दहा वाजता त्यांच्या चौकशीला सुरुवात झालेली होती. ते चौकशीसाठी ईडी कार्यालयात पोहोचलेले होते आणि आता रात्रीचे दहा वाजून गेलेले आहेत आणि ईडी ईडीच्या ऑफिसमधनं रोहित पवार बाहेर पडतायत. ते माध्यमांशी काही बोलणार का हे आपल्याला पाहावं लागेल. आज सकाळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते ईडी ऑफिस बाहेर जमलेले होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. भेटी ईडी चौकशीला जाण्यापूर्वी रोहित पवार शरद पवारांच्या सुद्धा भेटीला गेलेले होते आणि स्वतः सुप्रिया सुळे त्यांच्यासोबत ईडी कार्यालयाबाहेर आलेल्या होत्या. आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी इथे जोरदार घोषणाबाजी केलेली होती. रोहित पवार सध्या ईडी चौकशी त्यांची आजच्या दिवसाची झालेली आहे आणि ते बाहेर पडले आहेत. सुप्रिया सुळे सुद्धा आहेत त्यांच्यासोबत.
इथे घ्यायची एक मिनिट बाबा, आत्ता गॅलरी पाठवला मी फॉर्सेबल. इथे घेऊ दे का बाहेर जाऊ दे? बाहेर जाऊ दे. जितेंद्र एक मिनिट, पूर्ण सगळ्यांचे आभार माना, दिवसभर सगळे थांबले. जितेंद्र आभार माना सगळे.
मी सगळ्या पत्रकारांचे
दोन मिनिटं, दोन मिनिटं, सॉरी सॉरी सॉरी.
मी सगळ्या पत्रकारांचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे मनापासून आभार मानतो की तुम्ही पूर्ण दिवस, मी खरं तुमच्याशी बोलत होतो, पाय दुखत नाहीत का, पाठ दुखत नाही का, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही सगळ्यांचे आभारी आहोत. आपण असंच सहकार्य आम्हाला करत जा, एवढीच आपणास विनंती.
एक मिनिट, एक मिनिट, माझी विनंती आहे, पोलिसांची विनंती आहे की इथे नको प्रेस घ्यायला. रोहित दादा बाहेर बोलतील आपल्या आपल्या सगळ्यांच्या.
तर रोहित पवार यांची ईडी चौकशी आज दिवसभरासाठी तरी पूर्ण झालेली आहे आणि तब्बल साडे अकरा ते बारा तास त्यांची ही ईडी चौकशी सुरू होती. सकाळी साडे दहाच्या सुमारास ते चौकशीसाठी ईडी कार्यालयात गेलेले होते आणि त्यानंतर आता ते ईडी कार्यालयामधून बाहेर पडतायत. ईडी कार्यालयातून बाहेर पडल्यानंतर ते माध्यमांशी काही बोलणार का हे पाहावं लागेल. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अजूनही इथे गर्दी आहे आणि त्यांच्याकडून घोषणाबाजी सुरू आहे.
अरे आ- सोडून बाजूने चला ना पुढे, बाजूने.
ए, चला ए, चला तिकडे. अरे ए, ए.
युवकांचा बुलंद आवाज, विद्यार्थ्यांचा बुलंद आवाज.
हा
रोहित दादा तुम संघर्ष करो,
चल चल पुढे चला बाई, पुढे चला. तानाशाही नहीं चलेगी.
तर ईडीची चौकशी झाल्यानंतर तब्बल अकरा तासांहून अधिक काळ रोहित पवार यांची ईडी चौकशी आज झाली आणि त्यानंतर रोहित पवार ईडी कार्यालयाबाहेर आलेले आहेत. ते आता माध्यमांशी बोलताना काय प्रतिक्रिया देतात हे आपल्याला पाहायला लागेल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते सकाळपासून ईडी कार्यालयाबाहेर होते आणि आता तर त्यांनी रोहित पवार यांना खांद्यावर घेऊन जल्लोष करायला सुरुवात केली आहे, जोरदार घोषणाबाजी करायला सुरुवात केली आहे. ओमकार वाबळे आपल्याला अपडेट देत आहेत. ओमकार, आज दिवसभर चौकशी झालेली आहे रोहित पवार यांची, त्यांना कोणत्या मुद्द्यावरनं प्रश्न विचारण्यात आले होते, चौकशीतले काही मुद्दे समोर येऊ शकलेत का?
जवळपास दहा ते अकरा तास रोहित पवारांची चौकशी झाली. सकाळी रोहित पवार जवळपास साडे दहा पावणे अकराच्या दरम्यान ईडीच्या ऑफिसमध्ये गेले होते. महत्वाचं म्हणजे त्या प्रकरणामध्ये बारामती ॲग्रोचे सीईओ आहेत आणि या बारामती ॲग्रोचं नाव ज्या प्रकरणामध्ये आलेलं होतं सहकारी बँकेच्या घोटाळ्यामध्ये जवळपास चौऱ्याहत्तर जणांची या सगळ्यामध्ये नावं आहेत. त्यातून एक अजित पवारांचा सुद्धा आहे असा आरोप वारंवार रोहित पवार हे करत होते. अर्थात ईडीच्या चौकशीत नक्की काय झालं हे ते प्रेस कॉन्फरन्स करणार आहेत. पण आत्ताच्या घडीला कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या मोठ्या प्रमाणात जल्लोषाला सुरुवात केली आहे. रोहित पवारांना काही वेळात भेटलं. ते पुढच्या दोन ते तीन प्रेस कॉन्फरन्स कंडक्ट करणार आहेत. त्यांच्या ठिकाणी आता
ओमकार, काही तांत्रिक अडचणींमुळे तुमचा आवाज नीटपणे पोहोचू शकत नाहीये. मात्र या घडीची अपडेट अशी की रोहित पवार तब्बल अकरा तासांहून अधिक काळ त्यांची ईडीने चौकशी केलेली आहे आणि त्यानंतर ते आता कार्यालयाबाहेर पोहोचलेले आहेत. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अगदी सकाळपासूनच ईडी कार्यालयाबाहेर तळ ठोकून होते आणि रोहित पवार चौकशीनंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे, जोरदार घोषणाबाजी करायला सुरुवात केली आहे. इतकंच काय तर रोहित पवारांना त्यांनी खांद्यावर सुद्धा उचलून घेतलेलं दिसलं. आता ईडी कार्यालयातून बाहेर पडल्यानंतर आजच्या चौकशीविषयी रोहित पवार नेमकं काय म्हणतात हे पाहावं लागेल. आज सकाळी चौकशीला जात असताना माध्यमांसमोर बोलताना त्यांनी हे सर्व राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप केलेला होता, भाजपचं कारस्थान असल्याचा आरोप केलेला होता. आता चौकशीनंतर रोहित पवार काय प्रतिक्रिया देतात, त्यांना चौकशीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवरनं प्रश्न विचारण्यात आले हे पाहावं लागेल.